बातमी आहे प्रभाग क्रमांक बाराच्या भाजप उमेदवारांच्या भव्य पदयात्रा प्रचाराची. पिंपरी-चिंचवड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रुपीनगर, तळवडे, सहयोगनगर व त्रिवेणीनगर या प्रभाग क्रमांक बारा मधील भाजप उमेदवारांनी रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा वाजता जोरदार पदयात्रा काढून प्रचाराला सुरुवात केली. या पदयात्रेत भाजपचे उमेदवार प्रवीण भालेकर, शीतल वर्णेकर, शिवानी नरळे आणि शांताराम भालेकर यांनी सहभाग घेतला. ही पदयात्रा त्रिवेणीनगर परिसरात पार पडली. सायंकाळच्या वेळेत झालेल्या या पदयात्रेत मोठ्या संख्येने नागरिक, कार्यकर्ते आणि समर्थक सहभागी झाले होते. पदयात्रेदरम्यान उमेदवारांनी घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला, तसेच ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेतले. नागरिकांनी उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्या आणि विकास कामांबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला. पदयात्रेदरम्यान स्थानिक नागरिकांनी विविध समस्या व अपेक्षा उमेदवारांसमोर मांडल्या. त्यावर सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. या पदयात्रेमुळे प्रभागात निवडणुकीचे वातावरण तापले असून भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
आज आपण अ, प्रभाग क्रमांक बारा मध्ये आहोत आणि या ठिकाणी माझ्यासोबत भाजपाचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. अ, कशा पद्धतीने प्रचार प्रसार सुरू आहे आणि लोकांचा कसा रिस्पॉन्स मिळतोय, प्रतिसाद काय आहे?
खरं तर या प्रभागामध्ये प्रचाराचा शुभारंभ एकदम जोरात चालू झालेला आहे आणि लोकांचा प्रतिसाद एकदम भर भरभरून आहे. त्यामुळं नक्कीच हा पॅनल चारही उमेदवार भरघोस मतांनी पुढील काळात निवडून येणार आहे.
काय जमेच्या कोणत्या बाजू ठरतील उमेदवारांची?
जमेच्या बाजू म्हणजे आपले प्रवीण शेठ भालेकर हे मागील वर्षी माजी नगरसेवक होते, त्यांनी त्यांनी केलेली कामे, प्लस शांताराम बापू भालेकर हे पण गेली मागील दहा वर्षे हे पण नगरसेवक होते, त्यांनी पण प्रभागामध्ये भरपूर कामं केलेले आहे. आणि तिसरे उमेदवार शीतलताई वर्णेकर यांचं बी काम समाजकार्य चांगलं असल्यामुळं हे चारही उमेदवार शंभर टक्के नाही शंभर एकशे दहा टक्के निवडून येणार आहे हे मी सांगतो.
काय पुन्हा सत्ता येईल सतरा नंतर त्यांच्या?
शंभर टक्के भाजपचीच पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेमध्ये सत्ता येणार आहे. सौ पार मला तर वाटतं सौ पार शंभरच्या पुढे नक्कीच जाणार आहे, कारण शंभरचा नारा दिला पण शंभरच्या पुढे नक्कीच जाईल.
काय जर पालिकेवर सत्ता आली तर कसा फायदा होईल, कारण राज्यात आणि देशात भाजपाचं सरकार आहे.
कारण आमचा प्रभाग प्रभाग क्रमांक बारा हा रेड झोनमध्ये असल्यामुळं बरेच कामांना प्रॉब्लेम येतो आणि भाजप वर केंद्रात भाजप सत्ता, राज्यात भाजप सत्ता आणि पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेमध्ये पण भाजप सत्ता आल्यानंतर नक्कीच आमच्या प्रभागामध्ये कामा कामासाठी त्याचा फायदा नक्कीच होईल.
दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी नागरिकांचा प्रतिसाद मिळतो?
नागरिकांचा प्रतिसाद उत्स्फूर्तपणे बीजेपी सरकार आहे. सध्या काय विषय, देशामध्ये बीजेपी, राज्यामध्ये बीजेपी आणि खाली जर आपल्याकडे राष्ट्रवादी असली तर काही गोष्टी पुरेपूर होत नाहीत सामान्य माणसाच्या. त्याच्यामुळे आमचं पूर्णपणे प्रयत्न आहेत की बीजेपी सरकार झालं तर पुढील कामाला यश भेटेल आणि सोपं जाईल, जेणेकरून जर आपल्या महानगरपालिकेमध्ये बीजेपी असली तर पुढील कामाला यश मिळेल याची आम्हाला ग्वाही आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता जे नगरसेवक आपले प्रवीण शेठ भालेकर त्यांनी पाठीमागे ज्या अं, कोरोनाच्या काळामध्ये ज्या माणसांना कशी कितपत मदत केली हे तुम्ही सामान्य कुठल्याही घरोघरी विचारा, तुम्हाला कुणीही सांगेल. स्वतःच्या शेतातला गहू कुठला म्हणजे कुणीच करू शकत नाही या गोष्टी यांनी स्वतः करून दाखवलं, त्यामुळे आम्हाला शंभर टक्के गॅरंटी. आणि बोलावं तेवढं कमीच आहे. तुम्ही कुठल्याही सामान्य जनतेला कधी विचारू शकता, तुम्हाला कुणीही तीच गोष्टी बोलणार आहे.
काही सतरा नंतर पुन्हा पंचवीस मध्ये भाजपाची
बीजेपी येणारच आणि ती काळाची गरज आहे. जर मी तुम्हाला आता बोलल्या जसं बोललो ना तसं सांगायचं वेळ आली ना, समजा आम्हाला जर राष्ट्रवादी आली किंवा कुठलं सरकार आलं तरी जसं बीजेपी वरती त्याच्या वरती देशामध्ये पण बीजेपी काम सरळपणे होऊ शकतं आणि त्यात महेशदादांचा पाठिंबा हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
युवकांचा कसा पाठिंबा आहे?
युवकांचा युवकांचा ज्येष्ठांचा पूर्णपणे प्रतिसाद आहे सगळ्यांनाच. पालिकेचं तसं बघायला गेलं तर तुम्हाला माहिती आहे आपले पिंपरी-चिंचवड महानगरपालिका आशिया खंडात एक नंबर राहून गेलेली आहे. अजून भरपूर काय गोष्टी होतील, म्हणजे जसं की आपल्या रेड झोन भागातले काय गोष्टी भविष्यात काय होऊ शकतं असं मला म्हणायचं.
अ, इतर काही पदाधिकारी आहे, बोलूयात. कशा पद्धतीचं वातावरण आहे इकडे?
नाही, वातावरण एकदम मस्त आहे. बीजेपीचं सरकार लागणार आहे आणि आमचे चारही उमेदवार एकदम जबरदस्त आहेत आणि प्रवीण भालेकरमुळं हा पॅनल एकदम मजबूत झाला आहे. माग प्रवीण शेटचे अं, मागच्या सतरामधले जे काही काम आहेत ते एकदम जबरदस्त त्यांचा प्रतिसाद आहे आणि चारही उमेदवाराचा आता जी प्रतिसाद आहे, ताकद आहे, ती सर्व मिळून ताकद एक झाली आणि शंभर टक्के बीजेपीचं सरकार पॅनल लागल आणि वरती महानगरपालिकेवर बीजेपी सत्ता असेल.
हा हा
प्रवीण महादेव भालेकर यांचं कार्य दोन हजार सतरामध्ये जी निवडणूक झाली तर त्यांचं असं कार्य आहे की फार कोरोनामध्ये लोकांना जी काही त्यांनी मदत केली ती सांगण्यासारखी मदत नाही. त्यांचा शिव- स्वतःचा जीव त्यांनी धोक्यात घालून लोकांसाठी अहोरात्र प्रयत्न केले, लोकांचे जीव वाचवले. अं, रात्र म्हणजे चोवीस घंटे ते दवाखान्यामध्ये लोकांच्या अं, सेवेसाठी उपलब्ध होते. आम्ही पण त्यांच्या पाठीमागे असायचो की ते स- लोकांची मदत करण्यासाठी, लोक बाहेरगावी जाण्यासाठी त्यांना अं, का हे त्यांचा पास देण्यासाठी म्हणा किंवा कोणाला वॅक्सिन देण्यासाठी म्हणा, अं, प्रभागामध्ये तर त्यांचे काम आहेतच, ड्रेनेज असो, लाईट असो किंवा पाणी असो, ह्याचे त्यांचं एकदम हे असं सगळ्या गोष्टी. परत एस के बापूचं पण काम चांगलं आहे मागल्या वर्षी पाठीमागे. परत आता धनंजय वर्णेकर वर्णेकर तयार आले आता ते पण त्यांचं पण चांगलं काम आहे. अं, नवीन उमेदवार आपले दादा नरळे, त्यांच्या मिसेस अं, शिवानीताई त्या पण आहेत. म्हणजे मजबूत पॅनल झाला आहे आणि शंभर टक्के हा टोटल पॅनल लागेल. नाही, सोळा तारखेला निकाल जल्लोष तर असणारच आहे. सोळा तारखेला आपलाच निकाल असणार आहे चारही उमेदवाराचा आणि पॅनल शंभर टक्के लागणार आणि बी महानगरपालिकेवर सत्ता बीजेपीच असणार.
अ, रुपीनगर तळवडे या प्रभागामधलं वातावरण, एस के बापू झाले, आमच्या शिवानीताई, प्रवीण शेठ, वर्णेकर ताई यांचं वातावरण इतकं चांगलं आहे की ह्या आत्ता निवडणुकीपुरते उभे नाही आहेत. हे निवडणुकीच्या पूर्वी गेल्या दहा वर्षापासून काम करतायत. बापूंचं गेल्या पंधरा वर्षापासूनचं काम चालू आहे, प्रवीण शेठचं दहा वर्षापासून काम चालू आहे आणि प्रभागात यांचं जे काम आहे अतिशय चांगलं काम आहे आणि सर्वसामान्यापर्यंत पोहोचणारे असं हे नेतृत्व आहे चौघांचंही. यांचा विजय हा निश्चित आहे. सोळा तारखेला हंड्रेड पर्सेंट गुलाल आम्हीच उधळणार.
विरोधक पण तगडे आहेत, आव्हान असणार आहे, कसं पाहता तुम्ही?
विरोधक तगडा असले पण विरोधकांमध्ये जो नागरिकांच्या मत मतदाराच्या मनात जो संभ्रम आहे की कधी अ, अ, तुतारी, कधी अ, घड्याळ, हा जो जो लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण झाला आहे हा इथल्या या बारा नंबर प्रभागामध्ये चांगला डोक्यात लोकांच्या बसलेला आहे आणि मतदारांनी तो चांगला लोक डोक्यात ठेवलेला आहे. तर मतदार नक्कीच यावेळेस बीजेपीच्या पॅनेललाच शंभर टक्के मतदान करणार.
जर आली बीजेपी तर काय तुम्हाला फायदा काय होईल?
बीजेपी आल्यानंतर आमचा असा फायदा होईल की हा भाग <clears throat> रुपीनगर तळवडचा भाग जास्तीत जास्त हा रेड झोनमध्ये आहे आणि रेड झोनमधला प्रश्न हा फक्त महेश दादा सारखाच माणूस सोडू शकतो. हे चारही जर आमच्या पॅनलमध्ये चारही नगरसेवक निवडून आल्यानंतर महेश दादाचा पाठपुरावा करून महेश दादा केंद्रामध्ये त्याचा पाठपुरावा करतील आणि हा रेड झोनचा प्रश्न प्रश्न हा रेड झोन म्हणजे रेड झोन हटवला जाणार नाही, पण रेड झोन हा काही प्रमाणात त्याची हद्द कमी होऊन आमच्या इथल्या नागरिकांना त्याचा चांगला दिलासा मिळेल, सुवि सुखसुविधा होतील, सुखसुविधा सुखसुविधांना सुद्धा बंधनं येतात रेड झोनमुळे, ती बंधनं बाजूला होतील.
काय मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आव्हान हेच आहे की चारही उमेदवार अतिशय चांगले आहेत, सर्वसामान्यपर्यंत पोहोचणारे आहेत, आपल्या घरातले उमेदवार आहेत आणि रात्री बारा वाजता आवाज मारला तरी येणारे लोक आहेत. त्याच्यामुळे या चौघांनाही निवडून देणं मतदारांना मी आवाहन करतो.
या ठिकाणी आपण पाहू शकतोय की भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी प्रचार प्रसाराच्या निमित्तानं जनतेमध्ये जात आहेत आणि मोठा अ, उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी जनतेचा त्यांना भेटतोय. माझ्यासोबत युवक पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात.
चांगला प्रतिसाद चांगला भेटतोय.
हा. काय हे उमेदवार आता निवडणुकीला सामोरे जात आहेत, काय त्यांच्या जमेच्या बाजू ठरतील?
अं, कमळ येणार निवडून, अं, बा- बारामध्ये कमळ निवडून येणार.
हा, हा. अ, उमेदवार कोण कोण उभे आहेत आणि त्यांचं सामाजिक कार्य कसं राहिलंय?
अं, धनंजय वर्णेकर, शीत शीतलताई धनंजय वर्णेकर, नरळे, एस के बापू आणि प्रवीण शेठ भालेकर. तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. आमचे सगळे सोसायटीतले सर्व लोक स्वराज्य प्रतिष्ठान त्यांच्या पाठीशी आहे सर्व.
हा. थोडं असं विस्तृत सांगायचं ठरलं तर त्या सगळ्यांच्या बाबतीत काय सांगू शकता?
आता बापूंचं पहिले कार्य चांगलं आहे. बापू पहिले नगरसेवक होते आणि अं, परत प्रवीण शेठ नगरसेवक होते. आता हे जे दोन आहेत लेडीज, हे नवीन आहेत. त्यांच्या सहकार्याने सगळ्या विकासाची वाटचाल चालू आहे.
हा, हा.
काय पुन्हा निकाल काय लागू शकतो? दोन सोळा जानेवारीला निकाल आहे,
केंद्रात बीजेपी, राज्यात बीजेपी, हे सुद्धा बीजेपी.
एवढा कॉन्फिडन्स?
हा,
किती सीट येतील?
तरी एकशे अडोतीस आहेत ना, एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीस मध्ये श- श- आम्ही शतक पार पाडू, श- शंभर शंभर येतील.
हा. काय उमेदवार कोण कोण आहेत?
प्रवीण शेठ आहेत, एस के बापू आहेत, नरळेताई आहेत, वर्णेकरताई आहेत.
कार्य कसं राहिले त्यांचं थोडं?
प्रवीण शेठचं तर पा मागच्या सात वर्षापासून कार्यक्रम चा- चांगलाच आहे. नंतर आता एस के बापू तर दहा वर्ष दोन टर्म मारलेले आहेत त्यांनी. त्यांचे म्हणजे जनसमुदाय चांगला आहे, जनसंपर्क चांगला आहे त्यांच्या, ब- जनतेचाच कौल त्यांच्या बाजूनच आहे.
वातावरण काय आहे हे तुम्ही बघताय. हे जनतेचे आम्ही आशीर्वाद घ्यायला या ठिकाणी आलोय. आशीर्वाद घ्यायला आल्याच्या नंतर हजारो लोक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात. ह्याच्यावरूनच वातावरणाचा अंदाज तुम्हाला आला असेल. आणि येणारा सोळा तारखेचा निकाल काय आहे हे तुमच्या समोर आहे. त्यामुळे निकाल सांगायची गरज नाही, निकाल आजच लागलेला आहे. शंभर टक्के पॅनल आमचं विजयी आहे.
कोण कोण उमेदवार आहेत, त्यांचं सामाजिक कार्य कसं राहिलंय?
ओबीसी पुरुष मध्ये प्रवीण शेठ भालेकर उमेदवार आहेत. दोन हजार पंधराला ते स्वीकृत नगरसेवक होते. स्वीकृत नगरसेवक असताना चांगलं काम केलं. त्यानंतर आता सतराला ते निवडून आले. पण सतराला निवडून आल्याच्या नंतर ते चुकीच्या पक्षात असल्यामुळं त्यांना काम करताना अडचणी आल्या. त्याच्यामुळं त्यांनी सत्तेच्या पक्षात येऊन आपलं चांगलं काम करायचं म्हणून सत्तेचे कास धरलेले. आणि आता इथं आल्याच्या नंतर ते निवडून तर शंभर टक्के येणार आहेत, पण आल्याच्या नंतर चांगले काम त्यांच्या डोक्यात आहेत ते सत्तेत येऊन करणार आहेत.
काय चुकीच्या पक्षात म्हणजे राष्ट्रवादीत असताना त्यांना इथे जास्त न्याय देता आला नाही?
न्याय देता आला नाही. इथल्या ज्या त्यांच्या सहकारी होते त्यांनी त्यांना काम करताना त्रास दिलेला, त्यांना काम करू दिलं नाही. त्याच्यामुळे ते व्यक्ती काम करणारा माणूस आहे. काम करत असताना त्यांना ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी त्यांना तिथं दिसत होत्या, म्हणून त्यांना सोडून जे काम मला न्याय देणारी माणसं आहेत त्यांच्यासोबत आले तर त्यांच्यासोबत मिळून ते काम करणार आहेत.
खर तर सतराला लढले त्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये होते, आता भाजपामध्ये आहे. मग आता राष्ट्रवादी ते जे आहेत ते अडचण निर्माण नाही करू शकणार का? काय वाटतं?
कारण ते निवडूनच येणार नाहीत, ते गरीब असणार आहेत कायमचे.
हा.
परत ते कधीच निवडून येणार नाहीत. त्यांना धडा हा जनता कायमची शिकवणार आहे. गेली नऊ वर्ष झालं, दोन हजार सतराला निवडणुका झाल्या, आज दोन हजार सव्वीस आहे. नऊ वर्षामध्ये आम्ही त्रिवेणी नगरला राहतो. त्रिवेणी नगरमध्ये नगरसेवक कोण होते हे प्रवीण शेठ सोडून आम्हाला कोणालाच कधी दिसलेले नाहीत. आम्हाला नगरसेवक कोण आहे हे आत्ता कळले ज्यावेळेस ते दोन दिवसापूर्वी त्यांनी रॅली घेऊन आले, त्यावेळेस इथल्या जनतेनं बघितलं की बाबा हे नगरसेवक होते आपले. इथल्या जनतेला नगरसेवक कोण आहे हे माहिती नव्हतं. रॅलीमध्ये काल दिसले, त्यांनी रॅली काढली प्रचाराची. सतराला आले होते तेव्हा रॅली काढली. जनता म्हणली चला नवीन उमेदवार आहेत, एकदा संधी दिली पाहिजे म्हणून संधी दिली. पण त्या संधीचं त्यांनी आम्हाला रूपांतर असं केलं की नऊ वर्षात ते गायब झाले. त्यांनी वाटून घेतला होता वार्ड, चार नगरसेवक. फक्त प्रवीण शेठ हा एक व्यक्ती असा होता की सर्वसमावेशक होते, त्यांनी सगळीकडे न्याय दिला म्हणून आज जनता त्यांच्या पाठीशी आहे.
पालिकेत जर सत्ता आली तर काय फायदा होऊ शकतो? कारण
पालिकेत आपला भाग रेड झोनचा आहे. रेड झोन असल्यामुळं काही काम करताना अडचणी येतात. पण केंद्रात सत्ता बीजेपीची, राज्यात आपला भोसरीचा आमदार महेश दादा बीजेपीचे, पालिकेत बीजेपीची सत्ता आहे. मग त्या सत्तेचा उपयोग जेवढा सामान्य जनतेसाठी करता येईल तेवढे चारही नगरसेवक सत्तेला न्याय देतील आणि कामं करतील.
अजितदादा तर म्हणले की आता पुन्हा आपली सत्ता आणायची.
अजित दादाला आपल्या पालिकेमध्ये एकशे अठ्ठावीस उमेदवार भेटलेत का? सत्ता आणायच्या काय गप्पा मारता? अजित दादाचा कार्यक्रम संपलेला आहे शहरातनं, लक्षात ठेवा. अजित दादाला जनतेनं तीस वर्ष दिले. अजित दादाने आता बारामती बघायची, पिंपरी-चिंचवड नाही. पिंपरी-चिंचवड हे स्थानिक इथले भूमिपुत्र बघणार.
मतदारांनी मतदान करताना उमेदवार पाहायचा, पार्टी पक्ष पाहायचा की त्यांनी केलेली विकास कामं, नेमकं काय पाहिलं?
मतदारांनी सगळ्यात पहिलं स्थानिक लेवलला त्या उमेदवाराचं आपल्यासाठी कर्तृत्व काय आहे हे बघायचं. कर्तृत्व बघून त्याच्यानंतर त्यांनी काय कामं केलेत आणि भविष्यात ते काय करू शकते, ते तेवढे सक्षम आहेत का ह्याचा विचार करून मतदान करायचंय. पक्षाला तर विचारधारेला मानणारा वर्ग भरपूर आहे. हा जो वार्ड आहे हा भाजपला मानणारा वर्ग आहे, लक्षात ठेवा.
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्था ही जी आहे ती आपण जे कर भरतो त्या कराच्या अ, याच्यातून अ, सेवा देण्याचं काम करते. विद्यार्थ्यांच्या वेगळ्या अपेक्षा असतात, ज्येष्ठांच्या वेगळ्या, महिलांच्या, तरुणींच्या वेगळ्या असतात. तुम्हा तरुणांच्या काय अपेक्षा आहेत या कॉर्पोरेशन?
आमच्या तरुणांच्या अपेक्षा ह्याच आहेत की अं, इथं तरुणांना रोजगाराच्या संधी झाल्या पाहिजे. आता आमचे अं, दहा वर्षापूर्वी दोन हजार सात ते सतरा नगरसेवक शांताराम बापू भालेकर होते, त्यांच्या माध्यमातून भरपूर कामं झाले. ज्यावेळेस आपली महापालिका एकोणीसशे सत्त्याण्णव ला तळवडेगाव महापालिकेत गेलं त्यावेळेस इथं विकास कामं झालेली नव्हती दोन हजार दोन ते सात पर्यंत. ज्यावेळेस बाप्पू निवडून आले, बाप्पूनी आपल्या भागातल्या मूलभूत गरजा ज्या असतात, रस्ते, ड्रेनेज, लाईट, हे ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस इथं केल्या त्यावेळेस तळवडे गावामध्ये एम I D C भरपूर प्रमाणात आली आणि ते एम I D C आल्यामुळे इथल्या सगळ्या तरुणांना रोजगार मिळाला. स्थानिकांना आपल्या जागा त्या कंपनीला भाडे तत्वावर वगैरे देता आल्या, त्याच्यामुळे स्थानिक भूमिपुत्राला पण रोजगार झाला आणि रोजगार आल्यामुळं सगळ्या महाराष्ट्रातली जनता या ठिकाणी राहायला आली आणि त्यांनी तिथं पोटा पाण्याचा प्रश्न मिटला. त्याच्यामुळे हा जो पॅनल आहे हा सक्षम पॅनल आहे. गेल्या दहा वर्षात त्यांनी कामं केलेले आहेत आणि त्या कामाच्या बळावर आम्ही जनतेत जातोय आणि कामं केलेल्या बळावरती आम्ही मतदान मागतोय. आणि आम्ही जनतेत गेल्याच्या नंतर जनतेचा जो तुम्हाला कौल दिसतोय त्याच्यावरून रिझल्ट काय असेल हे आपण सांगायची गरज नाही.
अ, आमचे मार्गदर्शक नगरसेवक प्रवीण शेठ भालेकर यांनी इथं अ, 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 दिवाळांदी रोडची कमान त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. बायोमेट्रिक्स प्रकल्प हा अ, नगरसेवक प्रवीण शेठ भालेकर यांच्या माध्यमातून झालेला आहे. करोनाच्या काळात अ, प्रवीण शेठ भालेकर यांनी अ, अ, लो- लोकांना म्हणजे चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे.
स्वतःच्या घरातला गहू.
स्वतःच्या घरातला गहू काढून त्या माणसाने आज दिलेला आहे.
का युवकांचं सहकार्य कसं राहील?
युवकांना म्हणजे रोजगार असेल, अ, रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
हा, हा. का आता निवडणूक होते प्रभाग क्रमांक बारा मध्ये, नागरिकांचा कल कोणत्या पक्षाच्या बाजूने आहे?
हा, शंभर टक्के बीजेपी साईडनी. आणि प्रवीण शेठ आहेत ना, एवढे म्हणजे ग्राउंड लेवलपासून काम केलं आणि करोनामध्ये तर मला एवढी खूप मदत केली ना, घरापासून उचलून घेऊन गेल्यापासून घरी आणूपर्यंत त्यांनी मला हेल्प केली आणि शंभर टक्के मला खूप सहकार्य केलेले आहे आणि प्रत्येक वेळेस कामामध्ये पण बऱ्याच अडचणी आल्या तर सोडलेले आहेत माझे.
खरं तर सतरा ते बावीस पर्यंत त्यांनी नेतृत्व केलं पालिकेमध्ये या प्रभागाचं.
हम्म.
आता पुन्हा निवडणुकीला सामोरे जात आहेत, पुन्हा नेतृत्वाची संधी तुम्ही द्याल की काय वेगळा विचार आहे?
नाही, शंभर टक्के येणार आहेत, शंभर टक्के गुलाल आपलाच असणार आहे आणि गुलाल आपणच खेळणार आहे सोळा तारखेला.
काय त्यांची अशी एक त्यांचे तीन चार कार्य अशी विस्तृतपणे काय सांगू शकाल का की
भरपूर आहे, सांगन तेवढे कमीच आहेत, पण एवढं नाही बोलता येणार, पण केलेले आहेत भरपूर कार्य कार्य आहेत त्यांचे.
या ठिकाणी प्रभाग क्रमांक बारामध्ये पुरेपूर भाजपचं वातावरण आहे. त्यात त्यात भाजपमध्ये गेली दहा वर्ष बापू नगरसेवक होते, त्यानंतर नऊ वर्ष प्रवीण शेट्टी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. पूर्ण तरुण वर्ग असो, वयोवृद्ध असो, सर्वांच्या मनामध्ये त्या पॅनलविषयी खूप अशी अस्मिता आहे आणि हा पॅनल विजयी होण्याच्या रस्त्यावर आहे, म्हणजे विजयी झालेलेच जमाच आहे आणि यांचं काम बोलतंय, यांनी केलेलं काम आहे आणि ते कामाची पावती यांना शंभर टक्के मिळणार आहे.
काय उमेदवारांच्या कोणत्या जमेच्या बाजू ठरतील या निवडणुकीत?
उमेदवारांचं काम, उमेदवारांचा मितभाषी स्वभाव, उमेदवारांचं बोलणं आणि त्यांनी मागे केलेली कामं, ही कामच त्यांना विजय निवडून देतील, विजय करून देतील. हो.
सोळा तारखेला निकाल आहे, निकालाकडे कसं पाहता?
निकालाकडे आम्ही गुलाल म्हणूनच पाहतो.
हा.
हो, निकाल गुलाल घेऊनच येणार. मी पण एक प्रवीण शेठचा कार्यकर्ता आहे, बापूंचा पण कार्यकर्ता आहे, गेली अनेक वर्षे त्यांच्या सहवासात राहतो आणि कसल्याही प्रकारचा त्रास नाहीये. मितभाषी आहेत, मन मिळावू येत, लागेल ती मदत ज्यावेळेस लागेल ती, कुठलाही कार्यकर्ता कुठेही असो ते शंभर टक्के तशी मदत करणार. आता हाच माझा मित्र आहे, नगरला असतो, नगरवरून आलाय प्रवीण शेठसाठी प्रचाराला.
अरे वा.
हो.
खरं तर राज्यात आणि देशामध्ये भाजपाची सत्ता आहे आणि आता अ, स्थानिक स्वराज्य संस्था Pcmc ची ही निवडणूक होती आहे, जर सत्ता आली तर कसा फायदा होऊ शकतो?
हो, शंभर टक्के फायदा होईल. राज्य देशामध्ये नरेंद्र मोदींची सत्ता आहे, केंद्र सरकार, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांची सत्ता आहे साहेबांची, आमचे आमदार पण दमदार भाजपचे आहेत आणि सत्ताही भाजपची येणार आहे. त्यामुळे निश्चितच भाजपची सत्ता आल्यानंतर भाजपचे नगरसेवक जे येतील निवडून ते निश्चितच चांगल्या प्रकारे काम करतील, त्यांना निधी घ्यायला अडचण येणार नाही, कुठलंही काम करण्यासाठी अडचण येणार नाही.
का भाजपची सत्ता पालिकेवर येणं का गरजेचं आहे, का कारण?
भा- भाजपची सत्ता येण्याचं कारण हेच आहे की राज्यातही भाजप आहे, केंद्रातही रा- भाजप आहे, आमदारही भाजपचे आहेत, त्याच्यामुळे सत्ता भाजपची येणं खूप गरजेचं आहे.
काय फायदा काय होईल इथे तुम्हाला स्थानिक?
फायदा स्थानिकला निधी येण्यासाठी अडचण येणार नाही, निधी पाहिजे असा मिळेल. राज्यात देशात सत्ता असल्यामुळे आणि कामे होतील. रेड झोन भाग असल्यामुळे निधी अपुरा पडतो, तो निधी बऱ्या प्रकारे मिळून जाईल.
प्रभाग क्रमांक बारा मध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार प्रसार सुरू आहे. माझ्यासोबत कार्यकर्ते आहेत, या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक आहेत. अ, प्रचार प्रसार सुरू आहे, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय?
आता चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय. त्यांच्या प्रभागामध्ये हे चारही उमेदवार जे आहेत ते सक्षम उमेदवार आहेत आणि महेशदादाच्या माध्यमातून इथं जेवढी बी कामं झालेली आहेत ते सर्व आमदार आज दोन तीन प पंचवार्षिक पाहतोय. आमदाराचं काम सर्वच, कुठल्याही समस्या आमदारांनी इथे ठेवलेल्या नाही आहेत. लाईटच्या असेल, गटरच्या असेल, पाण्याच्या असतील, अजून डी पी प्लॅनचे रस्ते असतील, हे सर्व आमदारांनी त्यांच्या काही आमदार फंडातून, काही पालिकेकडून आमदार साहेबांनी करून घेतलेले आहेत. आणि हे आता चारही उमेदवार आहेत, ते माजी नगरसेवक आहे, त्याच्यामध्ये प्रवीण भालेकर, शांताराम भालेकर आणि वर्णेकर आणि नरळे हे आता उमे त्यांनी उमेदवारी फॉर्म भरलेला आहे. तरीसुद्धा त्यांच्या कुटुंबाचे कामंसुद्धा चांगले आहेत, त्यामुळं कुठल्याही अडचण येणार नाही आहे असं आम्हाला सर्वांना वाटतंय.
वातावरण कसं आहे इकडे?
वातावरण सगळं भा भाजपचंच वातावरण आहे.
काय लोकांचा काय प्रतिक्रिया येतात, काय बोलतात?
असं आहे की सत्ता दिल्लीत सत्ता आहे, केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता आणि इथं पालिकेत बी सत्ता येणारच आहे. त्यामुळं कामाच्या बाबतीमध्ये काही अडचण येणार नाही.
हा हा काय काय कामं या ठिकाणी पेंडिंग आहेत, पुण्यात काय मागणी कराल?
आता आमच्या भागामध्ये रेड झोन असल्यामुळं पहिलं तर दादांनी सांगितलं की रेड झोन प्रश्न हा मिटवणार, सोडला जाईल. दादाचं काम बी तसं आहे आणि दादा तेवढं ते काम करून घेणार. रेड झोन सुटल्यानंतर बाकीचा विकास कामाला कुठलीच अडचण येणार नाही.
हा
आता रेड झोन असल्यामुळं काही विधायक कामं होऊ शकत नाही, परंतु बाकी कामं सर्व झालेली आहेत.
हा
म्हणजे कुठलीही गैरसोय नाही आहे तशी, फक्त बांधकामालाच परमिशन मिळत नाही, त्यामुळं विधायक कामं थोडी फार राहिलेली आहेत.
हा हा काका आहेत माझ्यासोबत. अं, निवडणूक सुरू आहे, प्रचार प्रसार सुरू आहे, कसा प्रतिसाद मिळतोय लोकांचा?
शंभर टक्के प्रतिसाद आहे.
हा. उमेदवार उभे आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगता?
उमेदवार चारही उमेदवार प्रत्यक्षात आहे. गेले माझे शिवानी दादासाहेब नरळे गेले पस्तीस वर्षापासून मी स्वतः सुखदेव नरळे त्यांचा सासरा आहे. मी समाजसेवा करतोय आणि जनतेचं काम करतोय. बाकी शीतल वर्णेकर पण चांगल्या प्रकारे काम गेले सात वर्षापासून करतात. प्रवीण भालेकर प्रवीण असत नगरसेवक असताना सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. शांताराम बापू भालेकर त्यांचं पण काम आहे आणि चारही नगरसेवक चांगल्या प्रकारे काम करणारे उमेदवार दिलेले आहेत. भाजपचे चारही नगरसेवक निवडून येणार कमळाच्या चिन्हावर, हे आपल्याला गवाही देतो.
काय किती सोपार नारा दिलाय, होऊ शकतं का?
सोपार नारा होणार शंभर टक्के पिंपरी चिंचवडमध्ये.
काय जमेच्या बाजू कोणत्या ठरतील उमेदवारांच्या?
जमेच्या बाजू विकास करणे, विकासावर भर दिला जाईल आणि जनतेला पाहिजे तेवढ्या सेवा दिल्या जातील. शंभर टक्के सत्ता येणार, गॅरंटी आहे. मी स्वतः शिवसेनेमधून काम करणारा सुखदेव नरळे असताना मला भाजपचं काम आवडलं आणि महेश दादाचं काम आवडलं म्हणूनच मी या पॅनलमध्ये आलेलो आहे.
भाजपची सत्ता आली तर फायदा काय होईल?
फायदा होईल, जनतेचे कामं होतील. आमच्या बारा नंबर प्रभागामध्ये रेड झोनचा प्रश्न आहे, गटारच्या सुविधेचा प्रॉब्लेम आहे. बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला, एखाद्या लेडीजला टॉयलेटला जायचं म्हटलं तरी टॉयलेटची सुविधा नाही आमच्या भागात, राहण्याचं कुठलं वसतिगृह नाही. हे जर महेशदादाकडून जर चा- प्रभागात जर चार नगरसेवक निवडून दिले तर महेशदादाकडून करून घेणार आहे आम्ही.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक सुरू आहे, इकडे तुमचा प्रचार प्रसार कसा सुरू आहे?
केंद्रामध्ये आहे ना भाजपचं सरकार आहे, राज्यात सुद्धा भाजपचं सरकार आहे आणि नगरपालिकेत सुद्धा आहे ना भाजपचंच सरकार यायला पाहिजे, कारण आपल्याला आपलं शहर अतिशय समृद्ध करायचं आहे. त्यासाठी महेश दादांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शहराचा अतिशय चांगल्या प्रकारे कायापालट होत आहे आणि भविष्यात होणार आहे. यासाठी आपल्याला भाजपचं सरकार महानगरपालिकेत येणं गरजेचं आहे. Thank you.
काय जमेच्या बाजू कोणत्या ठरतील? उमेदवार जे आता निवडणुकीला उभे आहेत त्यांच्या जमेच्या बाजू कोणत्या ठरतील?
विकास, विकास, विकास. हा, द्या ना. आपल्या प्रभागात आदरणीय शांताराम बापू भालेकर मागच्या दोन पंचवार्षिक योजनेचा त्यांना नगरसेवक म्हणून चांगला अनुभव आहे. त्या माध्यमातून प्रभागाचा चांगला अभ्यास त्यांनी केलेला आहे आणि या माध्यमातून प्रवीण शेठ भालेकर हे सुद्धा यांना मागच्या पंचवार्षिक योजनेला नगरसेवक आहे आणि ह्या शीतलताई वर्णेकर आणि दुसऱ्या नरळताई या सुद्धा यांना प्रभागाच्या दृष्टिकोनाने अभ्यासपूर्वक नियोजन करून प्रभागाचा अतिशय चांगल्या प्रकारे विकास करणार आहे. त्यामुळे भाजपचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून येणे आपल्यासाठी काळाची गरज आहे.
पुन्हा सत्ता येईल का? पुन्हा पालिकेवर भाजपची सत्ता येईल का?
शंभर टक्के विकास, फक्त विकास.
काय कारण काय?
दादांनी अतिशय चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे. त्या माध्यमातून शहराचा अतिशय चांगला चांगल्या प्रकारे विकास होणार आहे. आज आपल्याकडे पिंपरी-चिंचवड शहरामध्ये सर्वात मोठं कोर्ट आहे ना दादांनी केलेलं आहे. हिंदू भूषण संभाजी राजांचा पुतळा, वेगवेगळे विकास प्रकल्प आणि चरवली, मोशी, चिखली, तळवडे या भागाचा दादा विशिष्ट प्रकारे कॉरिडॉर तयार करून अतिशय समृद्ध शहर बनवण्याचा प्रयत्न दादा करणार आहे. त्यासाठी प्रभाग क्रमांक बाराचे सर्वचे सर्व उमेदवार यांना निवडून देणं गरजेचं आहे.
बीजेपीचा पूर्ण पॅनल निवडून येणार.
काय कारण?
विकास आहे. आमचे मार्गदर्शक अ, भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा यांनी या आपल्या भोसरी विधानसभेचा पूर्ण अ, हे केलेला आहे, विकास केलेला आहे. मेट्रो असेल, परत तुम्हाला सांगतो बायोमोटिक्स प्रकल्प असेल, अ, सा- धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा देशातला एक उंच असा पुतळा त्यांनी केलेला आहे.
हा, हा. हा. काय ते निवडणुकीला सामोरे जातात उमेदवार, त्यांची नावं काय आहेत आणि काय कसे त्यांचे या ठिकाणी जमेच्या बाजू ठरतील, काय सामाजिक कार्य केलेलं आहे त्यांनी?
अ, शांताराम बाप्पू भालेकर, प्रवीण शेठ भालेकर, अ, शीतलताई वर्णेकर आणि शिवानीताई नरळे हे आमचे चारही उमेदवार राहतील.
हा. काय सामाजिक कार्य कसं राहिले त्यांचं इथं?
त्यांनी खूप चांगलं कार्य केलेलं आहे.
मागच्या या आठ नऊ वर्षामध्ये काय त्यांनी सामाजिक योगदान दिले, कार्यक्रम घेतले का?
बचत गटाच्या माध्यमातून राहील. अ, करोनाच्या काळात अ, आमचे मार्गदर्शक प्रवीण शेठ भालेकर यांनी अ, करोनाच्या काळात अ, पूर्ण म्हणजे लोकांना करोनाच्या काळात खूप मदत केलेली आहे.
हम्म.
ते इथं चारही उमेदवार भाजपाचे निवडून येतील.
निवडून येतील पुन्हा सत्ता सोळा तारखेला निकाल आहे.
भाजपाचे येणार. हा, भाजपाचं भाजपाचे उमेदवार निवडून
भाजप. युवा युवकांचं सहकार्य कुणाला आहे?
अ, बी- भाजपाला.
ओके.